Hello friends, कसे आहात सगळे? तर तुम्हाला आजचा दिवस ना खूप छान आनंदाचा आणि सुखाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर तुम्हाला तर मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलंच की मला आईकडे जायचं आहे, मम्मीकडे. आणि आता त्याच्यामुळे ना तिकडे जाण्यासाठी काहीतरी न्यावं लागतं, हे तर आपल्याला माहिती आहे आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा. म्हणून मी केकची तयारी इथं करून घेते आणि म्हटलं जी क्रीम उरलेली आहे ना ती क्रीम पटकन संपून पण जाईल आणि वेस्टेज जाणार नाही. थोडीशीच क्रीम उरली होती म्हणून एक छोटासाच बेंटोचा केक मला बनवायचं ठरवलं होतं. म्हणून मग मी आपलं प्रीमिक्स घेतलं, व्हॅनिला प्रीमिक्स, आणि हे अशा प्रकारे केक करायला ठेवलेला आहे. तुम्हाला जर केकची रेसिपी डिटेलमध्ये हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला केकची रेसिपी म्हणजे सेपरेट केक तुमच्यासाठी शेअर करेन व्लॉगमध्ये. आणि नंतर मग छान अशी क्रीम आहे ना, ते जेवढी क्रीम होती तेवढ्या क्रीममध्येच जरा हे टाकलं, कलर टाकून वगैरे जसे फ्लावर काढता येईल तसे फ्लावर घेतले काढून पटकन आणि ती क्रीम तिथे संपून टाकली. पण छान असे पुरला ते, म्हणजे ती क्रीम पूर्ण पुरली व्यवस्थित अशी. आणि क्रीम अशी आहे ना व्यवस्थित पुरली पण. आणि याच्यातला अर्धा केक आहे ना मी तिकडे घेऊन जाणार आहे मम्मीकडे आणि अर्धा केक इथेच ठेवणार आहे यांना खायला, कारण यांनाही आवडतो आणि तिकडे भावालाही आवडतो, त्याच्यामुळे दोन्हीही गोष्टी मॅनेज करायला लागतात, आपल्याला माहितीच आहे. तिचा रिपोर्ट डे आहे आज, त्याच्यामुळे नाही का तिच्या इथे ना नवीन स्कूल घेतलेलं आहे त्यांच्या सरांनी, त्याच्यामुळे मग तिथे आलेले आहे. आणि स्कूल जरा ठीकठाक वाटलं मला, वर्ग पण छान असे वाटले. पण आता त्याच्यामुळे काय केले, ह्या वर्षीची त्यांची फी पण वाढली फर्स्टची, त्याच्यामुळे मग त्यांचं रिपोर्ट डे पण इकडेच ठेवला, म्हणजे सगळ्या पॅरेंटला पण कळेल की स्कूल जे आहे न्यू घेतलेलं ते कुठे आहे. आणि छान आहे, म्हणजे मोठं असं वाटलं. आणि टेरेसवरच त्यांनी जे ग्राउंड आहे ते टेरेसवरच ठेवलेलं आहे. आणि हे असं स्कूल आहे, म्हणजे मला ठीकठाक वाटलं, पण रोड टच असल्यामुळे ना मला ते जरा थोडंसं ऑफवर्ड वाटलं मुलांसाठी. आणि त्याच्यामुळे बघू आता स्कूलचे जे फर्स्ट आहे ना चिवचं ते दुसरीकडे घ्यायचं चाललेलं आहे, इथेच तिला ठेवायचं नाहीच आहे. तर नंतर मग तिथून मग मी रिपोर्ट कार्ड घेऊन आहे ना निघाले, जे थेट मी स्वामींच्या मठातच पोचले आणि स्वामींच्या पाया पडले, त्यांना प्रार्थना केली आणि तिथून मग छान असं निघाले मी. आणि खूप मोकळं मोकळं वाटत होतं, कारण एरवी गुरुवारी खूप गर्दी राहते स्वामींच्या मठामध्ये. तिथून डीमार्टमध्ये निघाले आणि डीमार्टमध्ये तेलाचा भाव बघितला तर बऱ्याचशा असं जे जेमिनीचं तेल होतं ना, जे जेमिनी म्हणजे आपण शेंगदाण्याचं तेल म्हणतो ते महागच होतं आणि सूर्यफुलाचं तेल आहे ते होतं एक 150 रुपयाची पिशवी. आणि जे बाकीचे पण जे ब्रँड होते ना ते पण जरा बऱ्यापैकी होते, पण तेलाचा भाव खूपच चढलेले आहेत आत्ता, त्याच्यामुळे काय आपल्याला तेल असं सध्या पिशव्या घेतल्या तरच ते परवडण्यासारखं आहे.
नंतर इथे ना जरा ज्यूस वगैरे घ्यायचा होता मला तिकडे न्यायला मुलांना. एक 2-3 खाऊ घेतले की तिथे खायला, कारण तिथे काही घरामध्ये लहान मुलं नसल्यामुळे ना मला इथूनच सगळं न्यावं लागतं. तसे मम्मी आणते पण बाहेरचं जास्त नको वाटतं, पण मी तरी ह्यावेळेस घेतलं. आणि आता पुढचा दिवस जो होता ज्या दिवशी मी मम्मीच्या इथे आले आणि इथे शेजारीच एक लग्न होतं, तर तिथे पाच पावली चाललं होतं. सकाळचंच हे वेळ होती ही. आणि नंतर दुपारी संगीताताई पण आमच्या इथे आली आणि नंतर तिने भडंगाचं सगळं सामान वगैरे आणलं आणि लगेच आम्ही नाही का खोबरं वगैरे आहे ना ते बारीक तुकडे वगैरे करून घेतले, जेणेकरून ती पण आता मदत करते आणि तिचाही खूप मोठा हातभार लागतो आहे. नंतर इथे ताईचं आणि आमचं म्हणजे मम्मीचं चाललं होतं की खूप उशीर नको करायला, जेवढं हाताला येईल ना तेवढं पटपट काम करून घेऊयात, कारण फक्त आता एक महिना राहिला आहे भावाच्या लग्नाला आणि लग्न म्हणजे आपण दिवस पुरत नाही, किती दिवस असले तरी कमीच वाटतात. आणि हे सवाष्णींसाठी आणलेले आहेत ओट्या भरण्यासाठी. जे रुमाल आहेत ते रुमाल ठेवतो आपण, म्हणजे ओटी आणि रुमाल असं द्यायचं चाललेलं आहे. तर मी यायच्या इकडे आधीच नाही का मम्मीने 2 दिवस आधीच नाही का याचे तांदूळ केले होते तयार अक्षदांचे, तर ते लगेच तिथे ताई आली होती त्याच्यामुळे लगेच भरायला घेतले. चैतन्य चिव पण छान मदतीला आले आणि त्यांना पॅकेट वगैरे पॅकेटमध्ये टाकून जे तांदूळ रॅप करायचं असतं ना, पॅक करायचं, ते खूप आवडलं. अजून काही काम असलं तसं तर ते द्या म्हणाले. आणि असे तांदूळ हे करून नंतर मग पुढं ओटीचे पण तांदूळ जे व्हाईट असतात ना ते पण पॅक करायचे होते. तर चिवनी काय केलं, अगोदरच तिच्या पिशव्या ज्या आहेत ना बाजूला करून घेतल्या की मी एवढ्या एवढ्या पिशव्या भरणार आहे आणि तिला खूप आवडलं हे काम. आणि चैतन्याला म्हणाले होते अरे कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ, पण तो काही बघत नव्हता. त्याला ॲक्च्युली जास्त असं काही आवडत नाही फोटो काढणं, रील काढणं वगैरे. तर चिवला ते फार आवडतं, त्याच्यामुळे ती खूप इंटरेस्टेड आहे त्या गोष्टींमध्ये. आणि आता व्हाईट जे तांदूळ आहे ना ओटीचे तर ते भरण्यासाठी घेतले, म्हणजे जे 7 सवाष्णी आणि देवीची जी ओटी आहे ना तर ते सुद्धा भरायला घेतलं. आणि इथे ना खानाचे पीस जे आहेत ना ओटीसाठी ते करायचे होते. तर इथे कोणाला जमत नव्हतं, तर मी म्हणाले मला जमतं, तर मी केले, पण थोडेसे वाकडे तिकडे पीस असल्यामुळे ना जरा थोडंसं खण आहे ना जो थोडासा जरा वाकडे तिकडे झाले होते. आणि असे 7 खण तयार केले पीस ओट्या. आणि देवीच्या दोन साड्या आहेत ना त्या पण वेगळ्या सेपरेट आणल्या होत्या मानाच्या त्या पण, आणि त्याच्यामध्ये सुद्धा मॅचिंग जे पीस आहेत ते आणले होते देवीसाठी सुद्धा. आणि ते छान असे रॅप केलं आणि व्यवस्थित असं सगळं भरून ठेवायचं चाललेलं होतं. आणि हे इथं मी झालेलं होतं तयार, म्हणजे मी एकटीच करत होते कारण मला एकटीलाच जमत होतं. तर तुम्ही बघू शकता, छान आला असेल तर मला कमेंट नक्की करा. खानाचा पिसाची जी ओटी आहे ती.
नंतर हे असं तयार केलं आणि फोटोशूटसाठी आणि रीलसाठी हे सगळं तयार केलं. आता ट्रेंडिंग चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. खूप असे काय काय गोष्टी करतात ना लोकं आणि असे त्याचे फोटो आणि रील्स काढतात आणि नंतर मग ते शॉर्टमध्ये टाकतात. ते छान वाटतं, ते एक आठवण म्हणून आपल्याकडे राहते आणि आपल्याला शिकायला पण मिळतं की काय काय करावं लागतं, काय काय नाही करावं लागत आणि कोणत्या कोणत्या गोष्टी असतात ह्या लग्नामध्ये. तर हे सगळं दुसऱ्यालाही पाहायला मिळतं आणि माहितीसुद्धा मिळते भरपूर अशी. तर इथे साड्या वगैरे ज्या आहे ना देण्या घेण्याच्या त्या पण सगळ्या लावल्या होत्या. आणि मेन म्हणजे नाही का कम्फर्टेबल एकदम व्यवस्थित बजेटमध्ये साड्या भेटल्या होत्या आणि अशा कोणत्याच साड्या अशा जास्त हाय महागाच्या पण नाही आहेत आणि खूप अशा स्वस्त पण नाही आहेत, एकदम मिडलमध्ये ह्या साड्या घेतलेल्या होत्या ज्या देण्या घेण्याच्या होत्या त्या. त्याच्यामुळे ना खूप छान वाटलं मला, तर खूप आवडल्या मम्मीने साड्या घेतलेल्या. खरंच तिची चॉईस आहे ना खूप आहे. आणि आणायला जे आहेत ना ते दोघीच गेल्या होत्या. आता आम्हालाही कपडे आणि ड्रेस वगैरे घ्यायचे आहेत, मलाही साड्या घ्यायच्या आहेत ना, त्यावेळेस पण मी तुम्हाला ब्लॉग शेअर करेल, तर ते सुद्धा घ्यायचं आहे. आणि नंतर मग साड्या पण आता पॅक करून वगैरे घ्यायच्या आहेत ज्या द्वारकादासमधून घेतलेल्या होत्या आम्ही, कारण त्यांच्याकडनंच पिशव्या आणल्या होत्या सगळ्या. आणि प्रत्येका ह्याच्यात तांदळाची ओटी आणि जो रुमाल आहे तो टाकला, साडी टाकली आणि पिशवीमध्ये नाव टाकून, पिशवीवर असं नाव टाकून मग त्या बाजूला करून ठेवल्या, म्हणजे त्यांचा आहे ना तो घरीच द्यायचा आहे. म्हणजे लग्नामध्ये जास्त असं काही ताण पडत नाही. टॉवेल टोपी आहे ती पुरुषांसाठी आणि काही पॅन्ट पीस शर्ट पीस जे घ्यायचे आहेत 2-3 राहिलेत घ्यायचे ते नंतर घेणार आहोत. आणि नंतर इथे भावाने पण मदत केली करायला, पण तो इथे म्हणाला की तुम्हाला बनियनवरच इथे शूट केलं तर ते कसं वाटतं म्हणलं.
आणि चालतं.
असं फॅमिली व्लॉगमध्ये चालून जातं. आणि नंतर मग नाही का सगळ्या साड्या बिड्या आम्ही हे करून झाल्या, भरून झाल्या आणि कुणाकुणाच्या साड्या अजून राहिल्यात ना तर त्या आपण नावं वगैरे लिहून घेतली. ॲक्च्युली बस्ता हा भरायचा नव्हता पण झाला भरून, जेणेकरून ज्यांचा त्यांचा आहे तो लग्नाच्या आधीच घरी जाऊन नेऊन द्यायचा, म्हणजे डोक्याला जास्त काही ताण काही राहत नाही. आणि तरी नाही म्हटलं तरी एक 11 साड्या अजून घ्याव्या लागतील देण्या घेण्याच्या. आणि सगळ्या बाजूला काढून ठेवल्या आणि पिशवी एक साधी अशी सगळी भरून ठेवली. आणि खूप वेळ गेला, म्हणजे बराच वेळ गेला. संध्याकाळी आम्हाला जवळजवळ 8:30-9 वाजले ह्या गोष्टीसाठी आणि जेवणच आमची फार 9:30-10ला झाली. कसं असतं लग्न म्हणलं ना की सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या बघायला लागतात. आणि आपण म्हणतो की खरंच काही नसतं एवढं, पण छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण जर मोजल्या ना तर त्या अशा खूप मोठ्या मोठ्या गोष्टी वाटतात. तर आता याच्यामधून आहे ना माझी हळदीची साडी आहे ना ती मम्मीकडे एक्स्ट्रा 2-3 होत्या त्याच्यातलंच काढून घेतल्या, काही जास्त खर्चाच्या भानगडीत काही पडले नाही. हे इथे सगळा बस्ता वगैरे मग असा बांधून ठेवला. तर तुम्हाला हळदीची साडी शो करते मी आणि याच्यावरचा रेडीमेड ब्लाऊज मी बाहेरूनच घेणार आहे, म्हणजे जास्त खर्चामध्ये नको पडायला आणखी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच पुढच्या छानशा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.